नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गरिबीचे दिवस संपले. उद्याच्या शनिवारपासून पुढचे 33 वर्ष राजासारखे जीवन जगतील या 7 राशींचे लोक. मित्रांनो, मानवी जीवन जगत असताना जीवनामध्ये ग्रह नक्षत्राची अनुकूलता आणि ईश्वरीय शक्तीचा आधार मनुष्याच्या जीवनामध्ये प्रगतीचे दिवस घेऊन येत असते. ज्योतिषानुसार कधीकधी ग्रह नक्षत्राची स्थिती एखाद्या जातकासाठी अशी काही नकारात्मक बनते की जातकाच्या जीवनामध्ये अनेक वाईट घडामोडी घडण्यासाठी सुरुवात होत असतात. जातक तोच असतो, परिस्थिती तीच असते, लोकही तेच असतात, पण ग्रह नक्षत्र नकारात्मक असल्यामुळे व्यक्तीला अनेक प्रकारचा संघर्ष, अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते, समस्यांचा सामना करावा लागतो. व्यक्तीच्या जीवनावर, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर, व्यक्तीच्या मनावर आणि व्यक्तीच्या शरीरावर देखील ग्रहदशेचा अतिशय तीव्र असा प्रभाव दिसून येत असतो. त्यामुळे व्यक्तीला या कालावधीमध्ये नकारात्मक मानसिकतेबरोबरच शारीरिक व्याधीचा देखील त्रास सहन करावा लागतो. वाईट ग्रहदशेची स्थिती मनुष्याला जीवन नकोसे करून सोडत असते. पण मित्रांनो, आपण म्हणाल की मग यातून काही मार्ग नसतो का? यातून देखील काही मार्ग, काही ना काही तोडगा निश्चित आहे. कारण ज्यावेळी ग्रहनक्षत्र नकारात्मक असतात अशावेळी ईश्वरीय शक्तीचा आधार घेणे व्यक्तीला अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे ग्रहनक्षत्र वाईट असताना जीवनामध्ये जर आपल्याला अचानक काही अनेक समस्यांचा सामना, म्हणजे अनेक समस्या जर अचानकच निर्माण झाल्या असतील, अचानकच जीवनामध्ये अनेक संकट येत असतील, तर अशावेळी ईश्वरीय शक्तीचा आधार घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यातच जर आपण भगवान शनिदेवाचा आशीर्वाद घेतला, भगवान शनिदेवाची भक्ती केली, तर निश्चित आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक समस्येतून सुटका मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण मित्रांनो, भगवान शनिदेव हे कर्मफलाचे दाता आहेत. त्यामुळे भगवान शनिदेव हे प्रत्येकाला कर्मानुसार फळ प्रदान करत असतात. भगवान शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते. पण मित्रांनो, ग्रह नक्षत्र नकारात्मक असताना व्यक्तीच्या हातून काही वाईट कर्म देखील घडत असतात. त्यामुळे जर आपण शनिदेवाची भक्ती आराधना पत्कारली तर आपल्या हातून वाईट कर्म घडण्याची तेवढीशी भीती नसते. कारण शनिदेव हे कर्मफलाचे दाता असल्यामुळे आपण नित्य नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे अशा कालावधीमध्ये म्हणजे जेव्हा ग्रह नक्षत्र नकारात्मक असतात अशावेळी जर आपण शनिदेवाची भक्ती आराधना केली तर निश्चित आपल्याला प्रत्येक समस्येतून मार्ग मिळू शकतो. त्यामुळे जो कोणी भक्त शनिदेवाची भक्ती आराधना करते त्याच्या जीवनातील समस्या समाप्त होण्यासाठी वेळ लागत नाही. यावेळी या काही खास राशींसाठी म्हणजे या 7 राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ आणि सकारात्मक असे योग बनत आहेत. कारण खुद भगवान शनिदेवाची कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर बरसणार आहे. उद्याच्या शनिवारपासून शनिदेव या राशींच्या जातकांवर विशेष प्रसन्न होणार असून यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अपयश, अपमानाचे दिवस समाप्त होऊन प्रगतीचे दिवस या लोकांच्या जीवनामध्ये निर्माण होणार आहेत. सूर्यपुत्र शनिदेव या राशींच्या जातकांना भरभरून आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळे येणारा काळ यांच्या जीवनातील अतिशय प्रगतीचा असा काळ ठरणार आहे. मित्रांनो, उद्या आषाढ कृष्ण पक्ष रेवती नक्षत्र दिनांक 27 जुलै रोज शनिवार लागत आहे. शनिवारचा दिवस भगवान शनिदेवाला समर्पित मानला जातो. शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत, ते कर्मफलाचे दाता मानण्यात आलेले आहेत. त्यामुळे जो कोणी भक्त शनीचे मनोभावी उपासना करतो आणि शनिदेवाला शरण जातो त्याच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून येण्यासाठी वेळ लागत नाही.
अशा जातकांची झोळी शनिदेव भरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे इथून पुढे या 7 राशींच्या जातकांना देखील शनीची कृपा हवी असेल तर शनीची भक्ती आराधना करणे अतिशय शुभ फलदायी ठरू शकते. उद्याच्या शनिवारपासून या राशींच्या जातकांना अनेक असे शुभ अनुभव येणार आहेत. शनिदेवाचे विशेष अनुभव या राशींच्या जातकांना येणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांना शनिदेवाचा विशेष अनुभव येणार असून उद्याच्या शनिवारपासून भगवान शनिदेव आपल्यावर विशेष रूपाने प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे हा कालावधी आपल्यासाठी सुखदायक ठरणार आहे. एखाद्या जुन्या शारीरिक बिमारीतून आपली सुटका होऊ शकते. कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये आपल्याला यश मिळू शकते. शत्रूपासून देखील आपली रक्षा या काळामध्ये होऊ शकते. हा काळ जीवनातील उत्कर्षाचा आणि प्रगतीचा असा काळ असेल. त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेऊन नित्यनियमाने भगवान शनिदेवाची उपासना करणे आपल्यासाठी शुभफलदायी ठरू शकते. भगवान शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे उडीद, काळे तीळ अर्पण करणे आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार आहे. त्याबरोबरच गरजू व्यक्तींची मदत करणे हे देखील आपल्यासाठी लाभकारी ठरणार आहे. त्यामुळे उद्योग व्यापारात आणि नोकरीत भरभराट होण्यासाठी वेळ लागणार नाही. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांना शुभ फलांची प्राप्ती होणार आहे. उद्याच्या शनिवारपासून शनीची दृष्टी शुभ असेल. त्यामुळे या कालावधीमध्ये आपली महत्त्वपूर्ण कामे करून घेणे अत्यंत आवश्यक असेल. त्याबरोबरच प्रेम जीवनामध्ये निर्माण झालेला तणाव आता दूर होईल. प्रेमाचे नाते पुन्हा एक वेळा घट्ट आणि मजबूत बनेल. पारिवारिक जीवनात सुद्धा आनंद मिळणार असून नातेसंबंधामध्ये पुन्हा एक वेळा गोडवा निर्माण होईल. शत्रूवर विजय प्राप्त करण्यामध्ये सफल ठरणार आहात. या कालावधीमध्ये नोकरी, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला भरघोस यश मिळण्याचे देखील संकेत आहेत. प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना दानधर्म करणे आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी असा हा काळ असेल. या कालावधीमध्ये आपल्या आर्थिक दृष्टीने आपला विकास होणार आहे. आर्थिक क्षमता मजबूत बनणार आहे. उद्योग व्यापारामध्ये सध्या जरी काही स्थिती व्यवस्थित नसली तरी येणाऱ्या काळामध्ये चांगली भरभराट होण्याचे संकेत आहेत. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. त्याबरोबर मित्रपरिवाराकडून देखील एखादी आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. नोकरीविषयक आनंदाची बातमी कानावर येणार असून चालू नोकरीमध्ये बढतीचे योग येणार आहेत. बदली अथवा बढती या कालावधीमध्ये होऊ शकते. आपल्या आवडत्या ठिकाणी आपली बदली होण्याचे संकेत आहेत. कर्क राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना दान करणे आणि त्याबरोबरच शनिदेवाला काळे तीळ, काळे उडीद आणि लोखंड अर्पित करणे शुभफलदायी ठरू शकते. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी आनंद प्रसन्नता देणारा असा हा काळ असेल. शनिदेवाची कृपादृष्टी असल्यामुळे या कालावधीमध्ये ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल नाव, लौकिक, पदप्रतिष्ठा, मान सन्मान मिळणार आहे. वाणीमध्ये थोडीशी कठोरता असल्यामुळे लोक आपल्यापासून नाराज होतात. त्यामुळे या कालावधीमध्ये आपली वाणी मधुर ठेवणे गरजेचे असून इमानदारीने कामे करण्याची आवश्यकता आहे. वाईट कामांपासून दूर राहणे, वाईट संगतीपासून दूर राहणे सिंह राशीच्या जातकांसाठी अत्यंत आवश्यक आहे. या कालावधीमध्ये शनी महामंत्राचा जाप करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा आणि प्रगतीचा काळ असेल. नव्या प्रेरणेने झपाटून जाऊन नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. करिअरविषयी हा काळ शुभ असेल. एखाद्या नेटवर्क मार्केटिंगच्या कंपनीमध्ये देखील आपण काम करू शकता. तिथे आपली खूप सुंदर अशी प्रगती होण्याचे देखील संकेत आहेत. किंवा उद्योग व्यापार, लघु उद्योग सुरू करण्यासाठी देखील काळ अनुकूल आहे. त्याबरोबरच अविवाहित जातकांचे विवाह जमून येण्याचे देखील योग बनत आहेत. हा काळ प्रगतीच्या दृष्टीने उत्तम असेल. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ अनुकूल शुभफलदायी ठरणार आहे. शनिदेवाची विशेष कृपा असल्यामुळे मानसिक तणाव दूर होईल. एका सकारात्मक दिशेने जीवनाचे एक एक पाऊल पुढे पडणार आहे. आतापर्यंत मनात असलेली चिडचिड दूर होणार असून एका योग्य दिशेने आपण निर्णय घेणार आहात. ब्रह्मांडिक शक्तीचा अनुभव आपल्याला या कालावधीमध्ये येऊ शकतो. या कालावधीमध्ये आपल्याला ईश्वरीय शक्तीचा अनुभव देखील येणार आहे. शनिदेवाची उपासना आपल्यासाठी शुभफलदायी ठरू शकते. नित्य नियमाने शनी महामंत्राचा जप करणे आपल्यासाठी लाभकारी ठरण्याचे संकेत आहेत. या कालामध्ये नोकरी, उद्योग, व्यापार, नेटवर्क मार्केटिंग अशा अनेक क्षेत्रामध्ये शुभफल प्राप्त होतील. त्याबरोबरच आरोग्यविषयक देखील अनेक शुभफल आपल्याला या काळामध्ये प्राप्त होतील. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुखरूपपणे सुटका होणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी देखील हा काळ आनंदाचा, उत्कर्षाचा आणि प्रगतीचा असा काळ असेल. शनिदेवाची विशेष कृपादृष्टी आपल्या जीवनावर असल्यामुळे इथून पुढे आर्थिक क्षमता मजबूत बनेल. जीवनामध्ये आनंद गोडवा निर्माण होईल. जीवनातील जोडीदाराचे प्रेम आणि स्नेह आपल्याला मिळेल. त्यामुळे उत्साह आणि आनंदामध्ये वाढ होईल. आपले कर्म यावेळी चांगले ठेवणे अत्यंत आवश्यक असून कर्मानुसार फळ प्रदान करणारे शनिदेव आपल्याला शुभफल देणार आहेत. या कालावधीमध्ये आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. एखादी आनंदाची बातमी देखील आपल्या कानावर येऊ शकते. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार आहे. उद्याच्या शनिवारपासून शनिदेव विशेष रूपाने प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे या कालावधीमध्ये चांगले कामे उरकून घेणे अत्यंत आवश्यक आहे. घर, जमीन अथवा घराचे अथवा जमिनीचे एखाद्या प्लॉटचे व्यवहार या काळामध्ये जुळून येऊ शकतात. त्यामुळे मन उत्साही असेल. आर्थिक क्षमता मजबूत बनेल. आर्थिक आवक समाधानकारक असेल. उद्योग व्यापारामध्ये विस्तार घडवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. त्याबरोबरच प्रेम जीवन आणि वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा मनासारखे सुख मिळण्याचे योग बनत आहेत. शारीरिकदृष्ट्या सशक्त बनणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाची भक्ती आराधना पूजा करून शनीला मोहरीचे तेल अर्पित करणे शुभफलदायी ठरणार आहे आणि त्यानंतर शनी चालिसेचा पाठ करणे किंवा शनी महामंत्राचा जप करणे अतिशय शुभफलदायी ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.